जमीन नावावर करत नाही म्हणून जन्मदात्या वृद्ध बापाला मुलानंच काठीनं झोडपून बापाच्या अंगावर दगडी जात्याची पाळी घालून त्याला जागीच ठार केल्याचा प्रकार करमाळा तालुक्यातील भाळवणी येथे घडलाय. पोलिसांनी पळ काढलेल्या आरोपीला ग्रामस्थांच्या सहाय्यानं गजाआड केलाय. वामन केरू धेंडे, वय सत्तर, राहणार भाळवणी, तालुका करमाळा असं ठार झालेल्याचं नाव आहे. जमीन विक्रीसाठी अंगठा करत नाही या कारणानं शनिवारी मध्यरात्री बारा ते एकच्या दरम्यान कमल हिला आरोपी लक्ष्मण मारहाण करत होता. आईला मारहाण करू नको असं मुलाला मृत वामन यानं सांगताच आरोपी लक्ष्मण याने वडिलांना काठीनं झोडपलं. एवढंच नाही तर घरात जाऊन जात्याची पाळी आणून जोरात वडिलांच्या अंगावर मारल्यानं ते जागीच ठार झाले. त्यानंतर आरोपी लक्ष्मण यानं पळ काढला, परंतु पोलिसांच्या सतर्कतेनं आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं आरोपी लक्ष्मण याला गजाआड केलं.
वामन केरू धेंडे असं त्यांचं नाव आहे. त्यांना दोन मुलं आहेत. मोठ्या मुलाचं नाव लक्ष्मण आहे. दोन्ही मुलं व्यसनी आहेत, दारू पितात. मागील दोन महिन्यापासून वडिलाच्या नावावर जी एक चार एकर शेती आहे ती शेती विकण्यासाठी ह्या दोन्ही मुलं आईवडिलाशी भांडत होती. वडिलांचा शेती विकायला नकार होता. वडिलांचं असं म्हणणं होतं की जर शेती विकली तर शेती विक्रीतून येणारे जे पैसे आहेत ते हे दोन मुलं दारू पिऊन संपवतील, त्यामुळं शेती न विकता ती शेती माझ्या नातवासाठी ठेवायची असं वडिलांचं म्हणणं होतं. परंतु ही दोन मुलं जी आहेत गेल्या दोन महिन्यापासून सारखं त्या आईवडिलांना या शेतीच्या विक्री कारणावरून भांडत होते. रविवारी रात्री त्यांचा मोठा मुलगा लक्ष्मण हा असंच रात्री दारू पिऊन आला आणि शेती विकण्यासाठी अंगठा दे म्हणून त्याचे वडील जे आहेत वामन धेंडे यांच्यासोबत तो भांडू लागला. भांडण विकोपाला गेलं. त्यानं सुरुवातीला चुलीसमोर सरपणासाठी जी लाकडं आणले त्यातले एक लाकूड घेतलं आणि लाकडानं डोक्यात मारलं आणि त्यानंतर घरातील जात्याची पाळी बाजूला काढली आणि ती जात्याची पाळी छातीवर मारली. त्यामुळं त्यांच्या सगळ्या बरगड्या वगैरे तुटल्या आणि ते जागीच मरण झाले, मरण पावले. वयोवृद्ध आहेत, सत्तर वर्षाचं वय आहे. हा प्रकार रात्री साधारण बारा ते एक वाजता झाला होता, त्याच्यामुळे गावातील लोकांना माहीत नव्हतं. सकाळी सकाळी गावातल्या लोकांना माहीत झालं. गावातल्या लोकांनी तो आरोपी पळून जाणार नाही याची खूप काळजी घेतली, त्याच्यावर लक्ष ठेवलं, पोलिसांना कळवलं. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, आरोपीला ताब्यात घेतलं. मयत जे आहेत वामन धेंडे यांच्या तक्रार यांच्या पत्नीच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला I P C तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
प्रतिनिधी Sheetalkumar Mote, N T V news, Karmala.